अध्यक्ष साहेब म्हणजे सगळे फार तालुका दुसऱ्या तालुक्यांमध्ये पण दादांची हवा आहे. आपल्या जुन्नरमध्येच नाही तर खेड, आंबेगाव, मावळ, इकडं अकोला सर्व तिकडे दादाला म्हणजे मानतात सर्व वर्ग, मानणार वर्ग आहे. आणि गोरगरीब जनतेसाठी अध्यक्षाशिवाय वालीच नाही दुसरा. मला दाखवून द्या. आता मी बरीच बाईक ऐकले काय काय पुढाऱ्यांची, आपले कार्यकर्ते आदिवासी सुद्धा कार्यकर्ते ते काय काय अध्यक्ष साहेबांना म्हणायचे ते अमकं झालं तमकं झालं. अरे बाबांनो, तुम्ही तुम्ही समाजासाठी काय केलं, तुमचं समाजासाठी काय योगदान आहे हा दाखवून द्या ना. तसं दादाकडे पावत्यात कामाच्या, पण दादाकडे पावत्यात सर्वसामान्य जनतेला माहिती आहे दादा काय करणार आहे, दादा काय चीज आहे. पण गरीब गोरगरीब जनतेला त्यांची गरज आहे. आणि अध्यक्ष आमदार होणार तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो. आणि कार्यकर्ते मी सांगतो, जरी पुढारी नसणार ना अध्यक्षांच्या मागं तरी गरीब सामान्य माणूस हा देवदादाच्या मागं आहेच. गरीब सामान्य माणसाला गरज आहे. आणि कोणी काय म्हणणं सांगतो, आजच सांगतो, अध्यक्ष साहेब आमदार होणार आणि ते काळाची गरज आहे अध्यक्ष आमदार होणे. तळमळ म्हणजे अस्मितेची तळमळ आहे, कारण काळाची गरज आहे.
धन्यवाद.
अध्यक्ष आमदार झालाच पाहिजे, ही काळाची गरज आहे आज.
इकडे आमदारकीची हवा कुणाची आहे?
फक्त लांडे सर आहेत आमचे.
लांडे साहेब. धन्यवाद बाबा. शंभरच्या पुढे तुमची वय गेले, दुसरं कोणी येतं का?
हा, दुसरं नाही कोणी.
दुसरा एखादा उमेदवार राहिला, एक सोडून समजा दोन तीन राहिले, तर तुम्ही त्यांच्या मागे जाणार का लांडे साहेबांमागं?
नाही नाही, लांडे सरांच्याच मागे राहणार. जे आमचे पहिले आहेत ना तेच आमचे लांडे.
लांडे साहेब.
मी हिरडवाळी त्याही
इकडे आमदारकीची हवा कुणाची?
आमदारकीची हवा देवराम लांड्याची.
देवरा
आम्हाला आमची जर सोयी कोणी दुसरा करीत नाही.
देवराम लांडे सोय करतील का तुमची?
हा, करू आम्ही या हिरडं वाळून त्याला पैसे देऊन करून घेतो ना.
पैसे हिरडे विकून तुम्ही आणि का आमदारकीसाठी
विकायचं, हा, त्याला पैसे देतो. हा, आणि मग तो किती आम्हाला सांभाळतो बघू.
पर्यंत तुमचा समाज पेटलाय, तुमचे हिरडे विकून तुम्ही आमदार त्यांना आमदारकीसाठी पैसे देणार.
हा हा हा, देवराम लांड्याला आमदारकीसाठी आम्ही पैसे देऊ.
आजी आमदारकीची हवा कुणाची इकडं?
हं, लांडे साहेब आहे.
लांडे साहेबच का?
हा,
लांडे साहेबच का?
लांडे साहेब ते मदत करतात आम्हाला.
हा, लांडे सरांचे.
लांडे साहेबांची.
हा, लांडे साहेब.
लांडे साहेबच का?
ते आम्हाला जास्त मदत करतात प्रत्येक वेळेस, त्याच्यामुळं.
दुसरं कोण नाही मदत करत का?
नाही, दुसरं नाही त्यांच्या इतकी कोणी मदत करत.
आ- लांडे साहेब होतील का आमदार?
हा, होतील मग.
हा,
हा.
देवराम लांडे.
देवराम लांडे का? देवराम लांडेच का?
हो.
ठीक आहे. ताई नमस्ते.
नमस्ते.
गाव कुठलं तुमचं?
खडकुंबे.
खडकुंबे. इकडे आमदारकीची हवा कुणाची?
लांडे साहेब.
लांडे साहेब. आमदारकीची हवा कुणाची? लांडे साहेब. लांडे साहेबच का?
उभे राहतात.
जिथं गरज असेल तिथे उभे राहतात. मग तुम महिलांचं सगळं मतदान लांडे साहेबांना. आमदारकीची हवा कुणाची?
देवराम लांडे साहेबांची.
देवराम लांडे साहेब.
हा.
मावशी गाव कुठलं?
गाडगल.
इकडे आमदारकीची हवा कुणाची?
देवराम.
बाबा नमस्ते. गाव कुठलं? चावण. इकडे आमदारकीची हवा कुणाची? लांडे साहेबाची. धन्यवाद. आमदारकीची हवा कुणाची? लांडे साहेब. गाव कुठलं तुमचं? चावण. ताई नमस्ते. इकडे आमदारकीची हवा कुणाची आहे? लांडे साहेबांची. आमदारकीची हवा कुणाची? देवराम शेठ लांडे.
सावंत सावंत.
इकडे आमदारकीची हवा कुणाची?
लांडे साहेब.
लांडे साहेब. धन्यवाद. की हवा कुणाची?
लांडे साहेबांची.
लांडे साहेबांची. लांडे साहेबच का?
आमच्या तरुणांचं ठरलं आता लांडे साहेबच.
तरुणांचं ठरलंय लांडे साहेब. दादा नमस्ते. इकडे आमदारकीची हवा कुणाची? गाव कुठलं तुमचं? चावण. धन्यवाद दादा. दादा नमस्ते. आमदारकीची हवा कुणाची? देवराम शेठच का? आदिवासी माणूस आहे, चांगला माणूस आहे म्हणून. धन्यवाद. दादा, नमस्ते.
नमस्ते.
गाव कुठलं तुमचं?
चावण.
इकडे आमदारकीची हवा कुणाची?
लांडे साहेब.
लांडे साहेबच का?
ते आमच्यासाठी लय काय काय करतात.
तुमच्यासाठी जे लय काय काय करतात. धन्यवाद. दादा नमस्ते.
नमस्कार.
गाव कुठलं तुमचं?
तळेचवाडी.
इकडं मावळात आमदारकीची हवा कुणाची?
सध्या आता देवराम लांडेचेच आहे.
देवराम लांडेच का?
त्याने रस्त्याचे कामं केल्यात, काही अडअडचणीला ते उभे राहतात.
अध्यक्ष साहेबच का आमदार केले? दुसरं कोणी माणूस नाही का?
तर नाही, आमच्या ग्रामीण भागामध्ये भरपूर कामं केलेली आहेत त्यांनी.
भरपूर कामं केलेत का?
अशी दसऱ्या विधी असो, कोणत्या अडचणीला ते येतातच.
सुखा दुःखामध्ये धावून येतात.
धावून येतात.
गाव कुठलं तुमचं?
तळेचवाडी.
इकडे आमदारकीची हवा कुणाची?
देवराम लांडे.
देवराम लांडेच का?
हा, त्यांनी आम्हाला कारण अगोदर सर्प चावला गळावर गेलतो का.
कुणाला?
मला.
तुम्हाला?
कोकणी. हा.
तुमचं नाव संतोष कोकणे. तुम्हाला सरपटव झाली होती.
हा, सर्प झालता. जुन्नरला गेलो, जुन्नरला घेतला नाही. देवराम लांडेला फोन केला.
हा.
त्यांनी डायरेक्ट ॲम्ब्युलन्स पाठवली, पैसे दिलेत नावाची गोरत.
तुमचे तुम्हाला पैसे दिलं जाण्यासाठी आणि डॉक्टरांना फोन करून सांगितलं.
पैसे दिले जाण्यासाठी. डॉक्टरांना फोन केला.
त्यामुळे तुम्ही लांडे साहेबांमागं.
आमची शेवटपर्यंत लांडे साहेब.
दादा नमस्ते. कुठे चाललेत? जेवले नाही काय? आवाज येत नाही.
जेवलोय ना.
जेवलेत ना? पहिलवान दिसतंय ना, आवाज एकदम कमी. इकडं आमदारकीची हवा कुणाची?
देवराम लांडे.
देवराम लांडेच का? दुसरं का कोण नको, देवराम लांडेच का पाहिजे?
देवराम लांडे पाहिजे, आपला माणूस म्हणजे तोच पाहिजे ना.
ताई नमस्ते.
नमस्कार.
आमदारकीची हवा कुणाची?
लांडे साहेबांची.
लांडे साहेबच का?
लांडे साहेब अ, महिलांसाठी झगडतात, गोरगरिबांसाठी कष्ट करतात.
हा. हा.
कोणाला जर अ, बनकर फाट्याला जर गेल्या महिला तर त्यांच्यासाठी मदत करतात.
हा, हा.
त्यांचीच हवा झाली पाहिजे ना.